या संदर्भात आपण पहिल्यांदाच या निवडणुकीत उभे आहात, कसं वाटते या विजयानंतर?
विजयानंतर तर एकदम छान वाटतंय आणि आमचा विजय नक्की होणारच होता, कारण की मागील 5 वर्षात त्यांनी काय केले काय नाही हे लोकांनाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. आणि मी प्रचंड धन्यवाद करते की लोकांनी मला प्रचंड बहुमताने निवडून दिले.
कोणकोणत्या विकास कामांना आपण या प्राधान्य देणार आहात आपल्या या कार्यकाळात?
हा, रोजगार निर्मिती, बचत गट, परत म्हणजे लोकांची काही समस्या असेल तर ते पूर्णपणे मी प्रयत्न करेल की सगळं सोडू.
आपण एक युवती आहात आणि युवतींच्या विविध समस्यांसाठी कोणते पावले उचलणार या गटातून?
रोजगार आणि मुलींच्या शिक्षणासाठी, परत महिला बचत गट, हा, महिला अंगणवाडी सुविधांसाठी, परत ज्या अंगणवाडीमधील जे सेविका आहेत त्यांच्यासाठी, परत.